मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे रविवारी सोलापूर दौऱ्यावर येत असून विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सोमवारी ते उमेदवारांची चाचपणी करणार आहेत.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे रविवारी आणि सोमवारी असे दोन दिवस सोलापूर दौऱ्यावर आहेत. जिल्ह्यातील सर्व अकरा विधानसभा मतदारसंघातून विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ते चाचपणी करणार असल्याची माहिती मनसे नेते दिलीप धोत्रे यांनी दिली आहे. दरम्यान येणाऱ्या काळात विधानसभा निवडणुकीसाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही जय्यत तयारीनिशी निवडणुकीच्या रणसंग्रामात उतरणार असून या पार्श्वभूमीवर रविवारी सायंकाळी राज ठाकरे हे सोलापुरात येणार आहेत. सायंकाळी त्यांचं आगमन होणार असून शासकीय विश्रामगृह इथं त्यांचा मुक्काम राहणार आहे. सोमवारी दिवसभरात ते जिल्ह्यातील अकरा विधानसभा मतदारसंघातील पदाधिकाऱ्यांची बैठक घेतील. बैठकीत ते इच्छुकांसंदर्भात चाचपणी करणार असून त्यानंतर सायंकाळी तुळजापूर मार्गे धाराशिवला ते रवाना होतील, असंही दिलीप धोत्रे यांनी सांगितलं.